नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. इमारत एकच, पण एका पाठोपाठ सापडले 3 मृतदेह. घातपात आहे की दुसरं काही? मुंबईतील भयानक घटना नेमकं कशी घडली आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. महाराष्ट्राची राजधानी मुंबईत घर घेण्याचं अनेक जण स्वप्न पाहतात, पण मुंबईतील अनेक भागांमध्ये इमारतीच्या इमारती उभ्या राहतात, पण कुणीच खरेदी करण्यासाठी ग्राहक मिळत नसल्यामुळे त्या तशाच पडीक राहतात. अशा पडीक इमारती आता गुन्हे करण्यासाठी ठिकाण बनत चाललं आहे. विक्रोळीमध्ये एका इमारतीत मागील काही दिवसांपासून 3 मृतदेह आढळून आले आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विक्रोळीत ही घटना घडली आहे. विक्रोळी पूर्व रेल्वे स्टेशनच्या बाजूला साई कॉम्प्लेक्स नावाची एक इमारत आहे. बऱ्याच वर्षांपासून या इमारतीच्या बाजूला एका इमारतीचं SRA अंतर्गत बांधकाम सुरू आहे. त्यामुळे इथे कुणीच राहत नाही. बिल्डरने अर्धवट काम करून ही इमारत तशीच सोडून दिली. त्यामुळे या इमारतीत गदुल्यांचा अड्डा बनला आहे. आज शनिवारी सकाळी इमारतीतून प्रचंड दुर्गंधी पसरली होती. त्यामुळे स्थानिकांनी इमारतीत जाऊन पाहिलं असता एका डबक्यात तरुणाचा मृतदेह आढळून आला. मृतदेह आढळून आल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवून दिला आहे. या मृतदेहाची अजूनही ओळख पटलेली नाही. पोलीस त्याबद्दल तपास करत आहे. मात्र मागील काही दिवसांतील ही तिसरी घटना आहे. काही दिवसांपूर्वी याच इमारतीत एक मृतदेह आढळला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतला होता, पण अजूनही तो मृतदेह कुणाचा होता याची ओळख पटू शकली नाही. त्यानंतर आणखी मृतदेह आढळला होता. अशातच आता शनिवारी सकाळी पुन्हा एकदा एक मृतदेह आढळून आल्यामुळे परिसरात घबराट पसरली आहे. या धक्कादायक घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.